आज आपण बनवणार आहोत गावरान मेथीची भाजी आणि चपाती, घडीची चपाती. बघा, त्यासाठी साहित्य घेतलेले आहे कच्चे शेंगदाणे, लसूण, हिरवी मिरची आणि जिरं. याचं ओलं वाटण बनवायचं आहे आपल्याला. आणि आता मी मेथी घेत आहे धुवून स्वच्छ 2-3 पाण्याने. आपल्याला ही मेथीची भाजी जी निवडून घेतलेली आहे ती धुवून घ्यायची आहे आणि व्यवस्थित पाणी निथळून आपण त्याला व्यवस्थित असं बारीक कट करून घेणार आहोत. बघा, आता चॉपिंग बोर्ड घेत आहे मी. चॉपिंग बोर्डवरती चाकूच्या साहाय्याने व्यवस्थित बारीक करून घ्यायची आहे आपल्याला. आणि ही मेथी निवडत असताना मी कोवळ्या काड्या पण घेतलेल्या आहेत त्याची देठं, कारण त्याच्यामध्ये खूप जीवनसत्व असतात. बघा, अशा प्रकारे आपण आता छान असं बारीक हे करून घेणार आहोत, त्याला कट करून घेणार आहोत. झालेली आहे आपली आता जवळजवळ भाजी कट करून. तुम्ही जेवढं बारीक कराल तेवढी ती भाजी मोकळी छान अशी बनते. आणि पॅन गरम झालेला आहे, त्यामध्ये तेल ॲड केलेलं आहे मी. आता आपण भाजी परतून घेणार आहोत. जराशी जिरं मोहरी टाकायची आहे आपल्याला आणि त्यामध्ये नंतर भाजी ॲड करायची आहे जी चिरून घेतलेली आहे आपण. आणि व्यवस्थित आता त्याला मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे व्यवस्थित हे करून घ्यायचं आहे, हलवायचं आहे आपल्याला त्या भाजीला, खाली लागता कामा नये. आता भाजीही परतून झालेली आहे आपली. आपण त्यामध्ये मीठ ॲड करून घेणार आहोत. बघा, आता मीठ ॲड करून झालेलं आहे. आता आपण जे वाटण बनवलेलं होतं ओलं ते ॲड करणार आहोत वरतून आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घेणार आहोत आणि परतवून घेणार आहोत. बघा, अशा प्रकारे. नंतर त्यामध्ये आता आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. तुम्हाला दाट पातळ कसं ठेवायचं त्या हिशोबाने. बघा, मी आता एक वाफ काढून घेत आहे भाजीची. आता छान अशी उकळी आलेली आहे आणि तयार आहे आपली मेथीची भाजी. खूप चवीला छान लागते, अगदी गावाकडच्या स्टाईलने बनवलेली आहे. मराठवाड्यामध्ये आमच्याकडे अशा प्रकारे बनवली जाते भाजी. आता त्यासोबत आपण घडीच्या चपात्या करून घेणार आहोत. घडीची चपाती 2 दिवसांनी जरी तुम्ही बघितलं तरी जशाच तशी मऊसूत राहते. बघा, अशा प्रकारे आपल्याला एक छोटंसं गोलाकार पुरीसारखं लाटून घ्यायचं आहे आणि आता त्यामध्ये तेल लावायचं आहे. तेल लावल्यानंतर अर्ध फोल्ड करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित त्याला दुमडून घ्यायचं आहे. नंतर पीठ लावून आपण त्याला छान असं लाटून घेणार आहोत. लाटत असताना दोन्ही अंग व्यवस्थित लाटून घ्यायचे आहे आपल्याला. फक्त चपाती जर एकाच अंगाने लाटले तर ती जाड होते, म्हणजे त्याची एक साईड जाड राहते आणि एक पातळ होते. त्यासाठी चपाती बनवत असताना दोन्ही अंगाने व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. बघा आता तवाही गरम झालेला आहे. आता आपण छान अशी भाजून घेणार आहोत चपाती. व्यवस्थित असं उलटून पालटून भाजून घ्यायचं आहे. दोन्ही अंग शेकून घ्यायचे आहे चपातीचे. खूप मऊसूद बनते ही चपाती. बघा अशा प्रकारे मी तुम्हाला दाखवत आहे. बघा मस्त तयार चपाती भाजून झालेली आहे. आता मी तुम्हाला दाखवते त्याचे किती छान लेअर आलेले आहेत. एकदम पातळ पातळ लेअर आहेत आणि अगदी कागदासारखी मऊ लुसलुशीत रुमाली रोटी ही तयार आहे आपली चपाती. बघा आता आपण ठेवून घेणार आहोत. आता एक एक करून आपण सगळ्या चपात्या बनवून घेणार आहोत आणि तयार करून घेणार आहोत. चला अशा प्रकारे जवळजवळ माझ्या चपात्या होत आलेल्या आहेत. असं अशा प्रकारेच तुम्ही लाटायची आहे आणि हे करून घ्यायचं आहे. आता भाजीही रेडी आहे आपली. आता आपण ताट घेणार आहोत जेवणाचं. काहीच नाही, आज फक्त चपाती आणि गावरान भाजी केलेली आहे. रस्सा भाजी मेथीची खूप चवीला छान लागते आणि खूप कमी साहित्यामध्ये चविष्ट आणि पौष्टिक रेसिपी बनते. बघा छान असं मी भाजी वाढून घेतलेली आहे आणि त्यामध्ये चपात्याही ॲड केलेल्या आहे. तयार आहे आपली.